बघिणींना नम्र विनंती करतो की भारताचं संविधान हे आपला आत्मा आहे जे काल चालू झाल्याचा प्रयत्न झालेला आहे त्याच्यावर योग्य ती प्रशासनानं दखल घेतली आहे जे नुकसान झालेलं आहे त्याच्याबद्दल मी कलेक्टर महोदय साहेबांशी आता बोललो नुसकानाचा पंचनामे व्यवस्थित होत चाललेले आहेत अशा गा घटना पुन्हा घडल्या नाही पाहिजेत हा महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि सवाला घेऊन आपण गेलं पाहिजे अशा दृष्टीचा आहे ये कालची गोष्ट घडली ही नंदनी अनंदनीय घडलेली आहे ती बरोबरच राहील त्याचं कोणीही समर्थन करणार नाही परंतु जनतेला मी मायबाब जनतेला एवढीच विनंती करेन की आपण संयमानं आपण एका गुन्ह्या गोविंदाने राहण्याचा प्रयत्न आपण मंडळीने करावा आपल्या मंडळीने एवढेच सर्वांना या मतदारसंघातल्या माझ्या बंधू भगिनींना माझं नंतर आव्हान आहे आपण कलेक्टरला भेटला काय म्हणू कलेक्टर साहेबाशी झाल्यानंतर काल त्यांनी वर्तमानताल सर्व सांगितला की एकंदरीत काय काय क्वेश्चन काही व्यापारी बांधवांचं नुकसान झालेलं आहे त्याच्याबद्दल पंचनामा चालू आहे आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्याचा प्रयत्नही चाललेला आहे संबंधित लोकांच्याकडून काही भावनिक उद्रेक झाला तर त्याच्याबद्दल आता संयमाची स्थिती आहे आणि प्रशासन योग्य लेवलची कारवाई करण्याचा प्रयत्न आहे माझी विनंती आहे की आपण प्रशासनानं कसं की त्यावेळेस जर ऍक्शन घेतली असती तर प्रशासनावर बी आले असते म्हणले असते की किंवा ह्यांच्यावर ते करतात त्या दोन्ही गोष्टीचा आपण संयमानं व्यापारी बांधवांनाही माझी विनंती आहे की नुकसान झालेलं आहे त्याच्यावर आपण या माध्यमातून प्रशासकीय लेवलनं काही मदत करण्याचा आपण प्रयत्न करण्याचा प्रयत्न करू दिले झाला आता त्यावेळी समजा ऍक्शनच घेतली असती तर त्यांच्यावरच झालं असतं की प्रशासन आमच्यावर दादागिरी करत असा प्रकार घडला असता तेव्हा प्रकाश प्रशासनाला दोन्ही बाजूने कैचित आपण पकडू नये ही माझ्या व्यापारी बांधवांना माझी विनंती असते गोष्ट आहे ना होत आहेत वन इलेक्शन वन झालेलं चांगलं आहे ग्रामपंचायत पासून आचारसंहितेच्या काळामध्ये आपल्याला बरीचशीच काम करता येत नाही आणि गोष्टी कुठतरी ह्या झाल्या पाहिजेत त्याबद्दल आमचं असं म्हणतात काय प्रॉब्लेम नाही मी आलेलो आहे परभणी बद्दल माझ्या <laughs> परभणी बद्दल विचारा आणि ज्यावेळेस असा अनुकलेली गोष्ट घडती त्यावेळेस आपण संयमाच्या भूमिकेतनं चाललं पाहिजे या मताचा मी नेता